सांगलीत शिवसेना ठाकरे गटाला खिंडार, ठाकरे गटाचे प्रमुख शिलेदार करणार आज शिंदे गटात प्रवेश. सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला असून पक्षाला सांगली जिल्ह्यात खिंडार पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटातून शिवसेना शिंदे गटात होणाऱ्या प्रवेशाने ठाकरे गटाची चिंता वाढवली आहे. शिवसेनेतील फुटीनंतर अनेकजण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबत नसल्याचे दिसते आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील आणि मिरजेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव यांच्यासह जिल्ह्यातील काही प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक शिवसेना शिंदे गटात आज जाहीर प्रवेश करणार आहेत. विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय जिल्हाप्रमुख संजय विभुते आणि सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांनी घेतला असल्याचे समजते. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते सांगलीचे जिल्हाप्रमुख संजय विभुते आणि युवासेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, सिद्धार्थ जाधव आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा राजीनामा दिला असल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे गटाला सांगलीमध्ये देखील मोठा धक्का बसला असून सांगली जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात. या पार्श्वभूमीवर हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील आणि मिरजेचे नेते सिद्धार्थ जाधव यांच्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व शिवसैनिक शिंदे गटात आज अधिकृत प्रवेश करून ठाकरे गटाला जय maharashtra करणार आहेत. शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेला संजय बापू विभुते यांच्यासारखा एक सर्वसामान्य कुटुंबातील युवक सन 2002 पासून शिवसेनेत सक्रिय झाला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आदर्श मानून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तंत्राप्रमाणे राजकीय व सामाजिक क्षेत्रात अविरत संघर्षातून दमदारपणे वाटचाल सुरू ठेवली. सुरुवातीच्या काळात शिवसेना शाखा प्रमुख नेवरी येथून सुरुवात केली. विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, त्यानंतर पुढे खानापूर तालुका प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं मानून खानापूर विधानसभा मतदारसंघात शिवसैनिकांचे नेटवर्क तयार केले. मनमिळावू स्वभाव, उत्कृष्ट संघटन कौशल्य, आक्रमक वक्तृत्व शैली, निर्भीड स्वभाव आणि धाडसी वृत्ती या गुणांच्या कौशल्यावर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर लक्षवेधी आणि आक्रमक आंदोलने करून त्यांनी अल्पावधीतच सांगली जिल्ह्याच्या राजकीय पटलावर शिवसेनेचे आक्रमक व धाडसी नेतृत्व म्हणून स्वकर्तृत्वावर ओळख निर्माण केली. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी सातत्याने कार्यरत राहून एक सामान्य शिवसैनिक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख ते थेट जिल्हा प्रमुख असा राजकीय प्रवास नेवरीसारख्या एका खेड्यातील संजय बापूंसारख्या नेत्याने केला आहे. कायमस्वरूपी दुष्काळी भागाला शेतकऱ्यांच्या शेतीला टेंभूचे पाणी मिळाले पाहिजे यासह शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर संघर्षाची भूमिका घेत थेट रस्त्यावर उतरून संजय बापूंनी आजवर अनेक लक्षवेधी आंदोलने केलेली आहेत. वीज बिलांचा, टेंभूच्या पाण्याचा प्रश्न असो अथवा शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाबाबतीत कसलीही सत्ता असो अथवा नसो, संजय बापू नेहमीच रस्त्यावर उतरून संघर्ष केला आहे. त्यामुळेच एक लढवय्या नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्यातील आक्रमक वक्तृत्व शैली आणि संघटन कौशल्यामुळे त्यांना 2017 पासून सांगली जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हाप्रमुख पदाची महत्त्वाची जबाबदारी मिळाली. ठाकरे गट अडचणीत असताना देखील गेल्या 8 वर्षात जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी तितक्याच समर्थपणे सांभाळली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.